ज्येष्ठ भाजपा नेते तथा पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात करणार आहेत. भाजपाच्या बूथस्तरीय कार्यकर्त्यांशी आज पंतप्रधान संवाद साधणार आहेत. तसंच मेरा बूथ सबसे मजबूत या अभियानांतर्गत ते पक्ष कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. पक्षासाठी झटून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं मोदी यांनी कौतुक केलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीला विजय मिळवून देण्यासाठी पक्षाचे समर्पित कार्यकर्ते सर्व शक्तीनिशी काम करत आहेत. अशा कार्यकर्त्यांशी बोलून सदैव नवी प्रेरणा मिळते, असं मोदी यांनी म्हटलं आहे. दरम्यान, बिहार विधानसभा निवडणुकीसाठी पक्षानं काल 71 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. एनडीएचा आणखी एक मित्रपक्ष असलेला हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेक्युलर या पक्षानंही ६ उमेदवारांची यादी जाहीर केली. दुसरीकडे विरोधी पक्ष असलेल्या CPI (ML) लिबरेशनने विधानसभा निवडणुकीसाठी 18 उमेदवारांची यादी जाहीर केली. दरम्यान, महाआघाडीच्या घटक पक्षांमध्ये जागा वाटपाबाबत बैठकांचं सत्र सुरू आहे. आज हे जागा वाटप जाहीर होण्याची शक्यता आहे. एन.